या पात्र बहिणीच आता सरकारच्या लाडक्या. सरकारचा मोठा निर्णय, e-kyc ला इतके दिवस मुदतवाढ देऊन सुद्धा बऱ्याच लाडक्या बहिणींनी e-kyc केली नाही. महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. नेमका अपडेट काय बघून घ्या. e-kyc साठी राज्य सरकारने 15 दिवसाची मुदतवाढ दिली आहे, पण यासोबतच पात्र बहिणीच लाडक्या असतील असं देखील त्यामध्ये सांगितलं. आता नेमका अपडेट काय बघा. लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही महिलांच्या अकाउंटमध्ये हप्ता जमा झालेला आहे. त्यापाठोपाठ महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माध्यमांशी संवाद साधताना काल e-kyc साठी अजून 15 दिवसाची मुदतवाढ दिल्याची घोषणा केली. राज्यातील पूरग्रस्त 29 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना e-kyc साठी 15 दिवसाचा अतिरिक्त कालावधी देण्यात आला आहे. या काळात त्यांना विहित पद्धतीने ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. लाडक्या बहिणींसाठी नोव्हेंबरपर्यंत अंतिम मुदत होती. आता पूरग्रस्त भागातील महिलांसाठी ही अतिरिक्त सवलत जाहीर केली आहे. पात्र महिलांनाच आर्थिक मदत मिळावी यासाठी सरकारने e-kyc बंधनकारक केले आहे. त्यामुळे ही प्रक्रिया पूर्ण करणाऱ्या महिलाच लाडक्या बहिणी ठरणार आहेत. नेमकं सरकारच्या लाडक्या बहिणी कोणत्या महिला ठरतील आपण बघितलं. e-kyc प्रक्रियेला नेमकं वेग आला आहे. राज्यात रोज जवळपास 4 लाखापेक्षा महिलांकडून e-kyc प्रक्रिया सुरू आहे. आतापर्यंत अंदाजे 1 कोटी 10 लाखाहून अधिक महिलांची e-kyc पूर्ण झाली. 2.5 लाखाहून अधिक महिलांची 90% e-kyc प्रक्रिया पूर्ण झाली आहे. पण तांत्रिक अडचणीचा मोठा खोडा त्यामध्ये येत असल्याने e-kyc ला कुठेतरी अडथळा येत आहे. लाडकी बहीण योजना e-kyc नेमकं कशी करायची आपण मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या e-kyc साठी ladkibahin.maharashtra.government.in या साईटवर जावं लागतं. त्यानंतर लॉगिन झाल्यावर e-kyc वर क्लिक करा. e-kyc form भरा. आपण मागील व्हिडिओमध्येच तुम्हाला संपूर्ण e-kyc कशी करायची ते तुम्हाला सांगितलं आहे. ज्यांनी कोणी e-kyc केली नसेल त्यांनी लगेच जाऊन e-kyc करून घ्या. आता ही बाब प्रामाणिक म्हणजे डिक्लरेशन करून द्या. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग, उपविभाग मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाहीत अथवा तो निवृत्तीवेतन घेत नाहीत, कोणी सरकारी नोकरीला नसेल तेच लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरू शकता. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे याची नोंद करत चेकबॉक्सवर क्लिक करा आणि सबमिट करा. तुमची e-kyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश तुम्हाला e-kyc पूर्ण झाल्यानंतर येईल. आता e-kyc कशी करायची आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तुम्ही लगेच जाऊन मागील व्हिडिओ बघा. e-kyc कशी करायची तुम्ही सुद्धा करून घ्या. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. e-kyc त्या लिंकवर जाऊन करा. सरकारची अधिकृत वेबसाईट असल्यामुळे ती लिंक सरकारची गव्हर्नमेंट लिंक असल्यामुळे तुम्ही त्या लिंकवर जाऊन e-kyc करून घ्या. व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. कोणाकोणाच्या अकाउंटमध्ये आतापर्यंत 1500 रुपये आले आणि कोणाकोणाची e-kyc बाकी आहे त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनल महत्त्वाचे व्हिडिओ, लेटेस्ट न्यूज, latestupdate येत असतात.